Welcome, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी आले बघा तुळजाभवानी मंदिराकडे. तर बघू शकता इथं किती भारी वाटत आहे. खूप अशी भाविक आहे तिथे. हे बघा कुंकू, काय बोलतात, कवड्याच्या माळा वगैरे, परडी. हे बघा फूल, हे बघा, हे बघा श्रीफळ. घाई वाटतं जा बाबा ती फार. हे बघा, हे बघा बांगड्या, हे बघा, बघू शकता किती वातावरण मस्त आहे. हे बघा देवीच्या बांगड्या भरण्यासाठी बसलेल्या बायका. कुल्फी नको बाबा आता कुल्फी. हे बघा मंदिर. आता मी तर रोज येते इकडं, म्हटलं आज व्हिडिओच बनवावा एखादा. हे बघा हे झालं मंदिर. हे कोणी पाहिले नसेल तर पहा. हे बघा मंदिरासाठी येण्यासाठी खास गाडी आहे बहुतेक ही, बघून घ्या. बासरी, हे बघा. तर आपण मंदिर पास केलेलं आहे सध्या. हे बघा, हे बघा तुळजाभवानीचा पेढा, परड्या, कुंकू काय मस्त दिसत आहे. हे बघा विकण्यासाठी भरपूर काय असं ठेवलेलं असतं इथं. हे बघा, पाहिलं का कधी हा परिसर? बघून घ्या.
अगं नको ते मजला दागिने ग, अगं नको ते कसलं सोनं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चणे, फुटाणे, पायनॅपल. कधी आलात का तुळजापूरला? हे बघा, हे सोन्या गणपती असं म्हणतात या गणपतीला. या या या. हे बघा, वा पाणीपुरी. पण आता काय टाइम नाही आणि पावसाळ्या दिवसात बाबा पाणीपुरी ची खायची म्हणल्यावर लय अवघड आहे, रिस्की धंदा आहे. आजारी पडायला आमंत्रण निमंत्रण म्हटलं तरी चालतंय. तर आपण आता बाहेरच्या गेटला पोहोचत आहोत. हे बघा, व्हिडिओ कोण कुठून पाहिला आहे नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय. गरमागरम वडापाव पॅटीस. पैसे नाहीत बाबा आमच्याकडे आता. <laughs> काय सुंदर बांगड्या आहेत घेऊन बसले मावशी.
या अंगठीपासून आपल्याला गुण न आल्यास पैसे परत केले जातील.
असं होतंय का? मला काय खरं वाटत नाही. अंगठी घातल्यावर कुठं चांगलं होत असन. सगळे अंगठ्या. वा, भावले किती छान आहेत बघा, छान आहेत ना. उसाचा रस घाटात. हे बघा रेवड्या वगैरे, हो का हे भीत. फायनली आपण आलोय गेटच्या बाहेर. बघा गेट. हे बघा, हे आतमध्ये जाण्यासाठी वाहन आहे.
ट्रॉफिकमध्ये फसलोय. आयसरला बी मध्येच यायचं होतं का? अरे बापरे, पोलीस. भीती वाटते रे बाबा आपल्याला. पाठीमागच थांबलेलं बरं. हे बघा, हे बाहेर बी असतील अशा प्रकारे बसलेले असतात विकण्यासाठी. तुळजापुरातलं फेमस असं इथं एक नंबर पेढे भेटतात, ते काळे पेढेवाले. एकदा इथं आला तर इथले पेढे नक्की खाऊन बघा, खूप छान असे पेढे मिळतात इथे.
अहो एक रुपया द्यावा बाळा, ए बाळा.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हे बघा, आलोय आपण बाहेर सध्या. बापरे, शंभर कडक आता इथं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचे सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर मग आता बाय सर्वांना. मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा.